जतकरांसाठी मोठी बातमी. आता MRI टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक MRI सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता MRI होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता: श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. Mobile number 7219828227.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
खंडोबाच्या कऱ्हानदीवर कचरामुक्त नदी सफाई अभियान, ज्ञान योगा सेवा ट्रस्टचा कृती संकल्प. महाराष्ट्र राज्यातील प्रख्यात तीर्थक्षेत्र असलेल्या जेजुरी खंडोबा देवाच्या पवित्र कऱ्हा नदीला प्रदूषणाचा विळखा असून निर्माल्य कचरामुक्त करण्याकरता हडपसर येथील ज्ञानयोग सेवा ट्रस्ट, रुद्रतेज वाद्य प्रतिष्ठान आणि नगरपालिका सहकार्यातून आणि मार्तंड देवसंस्थांचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर आणि ज्ञान योग सेवा ट्रस्ट संस्थापिका मनीषाताई खेडेकर यांच्या पुढाकारातून कऱ्हामाई कचरामुक्त अभियान राबवत नदीची साफसफाई करत किनारा स्वच्छ करण्यात आला. या स्वच्छता मोहिमेत रुद्रतेज वाद्यपथक संयोजक अमित गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते राहुल निकम, प्रसाद मरगम, माऊली कुडले, सुनील माळी, कपिल गायकवाड, सिद्धार्थ सरोदे, समीर मगर, सनी बारवकर, सिद्धार्थ शिंदे, आशिष मगर, तम्मा कलशेट्टी, दिनेश भंडारी, ओंकार मांगडे, अनिल तिवारी. दर रविवारी नदी किनाऱ्यावर भाविक मोठ्या श्रद्धापूर्वक या पापनाशक तीर्थ मानलेल्या नदीवर स्नान करण्यास येतात. इतकंच काय, तर सोमावती अमावस्येला यात्रेला लाखो भाविक खंडोबा मूर्ती स्नान सोहळ्यास येऊन कऱ्हा स्नान घेतात. परंतु स्थानिक प्रशासनाचे, मंदिर व्यवस्थापनाचे स्वच्छता आणि दुरुस्ती व्यवस्थापनचा नेहमीच कानाडोळा केला जात असतो. त्यातच गणेश विसर्जन काळातही कित्येक दिवस निर्माल्य, काचेचे फोटो तर चित्रविचित्र अवस्थेतील गणेश व इतर देवता मातीच्या मूर्ती, पूजेचे साहित्य, कुजलेले साहित्य आणि श्रद्धा म्हणून टाकलेले नारळ याचे दिवसेंदिवस वाढते प्रमाण पाहता येथील एकमेव स्थानिक विश्वस्त यांनी पुढाकार घेत शनिवारी स्वच्छता मोहीम राबवली. तर किनाऱ्यावर जंतुनाशक पावडरही मारली. यामुळं किनारा चकाचक करण्यात आला आहे. शासनानं कोट्यावधी रुपये जेजुरी मंदिर परिसर विकासाकरता दिला असूनही या पवित्र नदीवर अद्यापही घाट उभारण्यात आला नाही. ही स्थानिक देवसंस्थान कमिटीची उदासीनता म्हणावी लागेल. एक विश्वस्त वगळता सर्वच विश्वस्त आपला डामडौल जाहिरातबाजी करण्यात व्यस्त असतात. यामुळे मंदिरात प्रसिद्धीकरता विश्वस्त मंडळाची चढाओढ कायम चालू असते. देवसंस्थान विश्वस्त कमिटीचा गणेश विसर्जन काळात मिरवणुकीत विश्वस्तांनी पारंपरिक वाद्यांना फाटा देत डॉल्बी डीजेचा वापर केला आहे.
आळंदीच्या धर्तीवर कऱ्हा नदीवर घाटाची उभारणीबाबत स्थानिक मानकरी ग्रामस्थ, भक्त, गुरव, पुजारी, वीर कोळी घडशी प्रयत्नशील असून मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आल्याचं खेडेकर यांनी सांगितलं आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, जेजुरी.
कऱ्हामाईच्या नदीवरती आता येण्यापूर्वी खूप घाण होती इथे.
खूप कचरा होता इथे.
पण या लोकांनी येऊन स्वच्छता केली आणि खूप सुंदर म्हणजे दिसतं.
स्वच्छता केली ना. आता छान वाटतंय वातावरण.
वातावरणामध्ये पण थोडा फरक पडला आणि सुंदर वातावरण दिसायला लागलंय. आणि आमचं कसं कुलदैवत आहे, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी इथे येतोच पाया पडायला. त्याच्यामुळे आता आलो तेव्हा खूप घाण होती, पण आता एवढ्यामध्ये खूप म्हणजे खूप म्हणजे स्वच्छता झाली.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.